नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्या बाप्पाचं विसर्जन आहे आणि थोड्याच वेळाने आरती वगैरे घ्यायची आहेत आणि आता सर्व पूजेची तयारी चालू आहे. पूजा वगैरे झाली की मग आरती वगैरे करू आणि आरती वगैरे झाली की मग बाप्पाचं विसर्जन करायला जायचं आहे. तर सर्व नाशिक ढोल वगैरे आहे सर्व काय, तर व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा पुढे.
बाप्पाचं विसर्जन आहे, तर आता बाप्पाचे जाताना पाय काढायला लागतात आणि ही आमच्या गावाची परंपरा असते. तर तुम्ही सुद्धा तुमच्या असे पाय काढता का बाप्पाचे जाताना? कमेंट करून नक्की सांगा. आम्ही असं करतो. आणि त्याच्यानंतर आरती वगैरे आहे, तर आता आपल्याला आरती करायची आहे.
बाप्पाची आरती वगैरे करून झाली, नंतर बाप्पाला खाली ठेवला, पूजन वगैरे करायचं होतं. ज्यांना दर्शन घ्यायचं होतं त्यांनी सर्वांनी दर्शन वगैरे घेतलं. नंतर बाप्पाला प्रसादी ठेवली. प्रसादी वगैरे ठेवून झाल्यावर नंतर आपल्याला थोडेफार फोटो काढायचे होते, तर फोटो वगैरे काढून घेतले फॅमिलीसोबत. बाप्पाचे सुद्धा फोटो काढले आणि फोटो खूप छान आले होते, तुम्ही बघू शकता. बाप्पाला डोक्यावर घ्यायचं होतं, तर काका आणि दादा गणपती आणून देत होते. नंतर मी गणपती बाप्पाला डोक्यावरती घेतलं. आणि आमच्या गावची परंपरा आहे की सर्व गणपती एकत्रच निघतात. तर आमच्या गावात गणपती दीड दिवसाचे दोनच होते, आपलासुद्धा दीड दिवसाचाच गणपती असतो. त्याच्यानंतर बाप्पाला घेऊन निघालो आपण आणि आपल्या साईडच्यांचा पण दीड दिवसाचाच गणपती होता. तर आमच्या गावातले दोन गणपती असतात, तर ते दोन गणपती घेऊन आम्ही निघालो सर्वजण. आणि नाशिक बँड वगैरे सर्व काही लावलं होतं, तर खूप सारी मजा आली गणपतीला. पोरं खूप आनंदी होती सर्व काही. आणि हा क्षण खूप महत्त्वाचा असतो, कधीच मिस करू नका तुम्हीसुद्धा. आणि आम्ही सर्व निघालो नदीवर जायला.
गणपती बाप्पा
चौकाच रे, चौकात चाला.
हो माझीच आयफोन आहे.
तुझं बाय बाय
रोहितला पाठव.
आहे ना बाबा, पाच वर्षात क्वालिटी आहे ना पण अजून.
सोबतच. हा मग.
तर गाईज, आजचा ब्लॉग संपलेला आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक कर.
गणपती बाप्पा मोरया, लवकर या.
मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. तर अं,
ब्लॉग एंड कर भावा, ब्लॉग एंड कर.
थांब जरा.
थांब. उद्या भेटू, bye bye.
Bye bye. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सप करा बाई करायला विसरू नका.
Subscribe subscribe.
सप करा, सप करा बाई करायला विसरू नका.
बाप्पाचं विसर्जन वगैरे केले, घरी आलो. त्याच्यानंतर ती वाळू असते ती घरावरती टाकायची असते, टाकून वगैरे घेतली. व्हिडिओ कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. गणपती बाप्पा मोरया.